नमस्कार, आपण पाहताय Sangh Nayak News. आज आपण उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय भोर विभाग सासवड या ठिकाणी आहोत. या कार्यालयासमोर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड आणि Republican Party of India Athawale गटाच्या माध्यमातून या तालुक्यातील आणि परिसरातील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद झाले पाहिजेत याच्या निषेधार्थ आणि विरोधामध्ये या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू झालेलं आहे. आपल्यासोबत रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले आपल्यासोबत आहेत. तर सदर बेमुदत उपोषण का कशासाठी केलेलं आहे हे आपण त्यांच्याकडं जाणून घेणार आहोत.
जय भीम. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, Maharashtra Pradesh, Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड. सासवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्याचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे आणि याला सासवड पोलीस स्टेशनचे PI Rishikesh अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे हे जबाबदार आहेत. याचं कारण 10 मार्च 2025 रोजी सासवड पोलीस स्टेशनसमोर Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीनं सासवड शहरातील सर्व प्रकारचे, सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत या मागणीसाठी आम्ही त्या ठिकाणी टाळनाद आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला पुरंदर तालुक्यातील विविध पक्ष, सामाजिक पक्ष संघटनेंनी पाठिंबा दिला होता. त्याच्यामध्ये बहुजन हक्क परिषद असेल, काँग्रेस OBC sale असेल, अजितदादा राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग असेल व विविध समाज संघटना, त्या पुरोगामी संघर्ष समिती असेल, अशा विविध संघटनेंनी पाठिंबा देऊन या सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालत असणारे मटका असेल, चक्री असेल, हातभट्टी असेल, जुगार असेल किंवा त्या ठिकाणी हॉटेल आणि ढाब्यावर अवैधरित्या मद्यविक्री असेल, लॉजिंगवर त्या ठिकाणी बेकायदेशीर देहविक्री असेल, हे सर्व प्रकारचे धंदे त्या ठिकाणी बंद करण्यात यावेत यासाठी आंदोलन केलं होतं. यावेळेस आमचं ज्यावेळेस निवेदनाचं पत्र दिल्यानंतर त्या ठिकाणी काही अवैध धंद्यावर कारवाई त्या ठिकाणी दावली होती. नाममात्र कारवाई दाखवण्यापूर्वी ती केली होती. याचं कारण ह्या सर्व अवैध धंदे करणारा ज्यांच्यावर कारवाई केली त्यांच्यावर ती कारवाई फक्त हप्ते वाढवून घेण्याकरता केलेली आहे असे आमच्या निदर्शनास आलेले आहे. 10/2/2025 ते आज तागायत सासवड पोलीस स्टेशनच्या वतीनं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या अवैध धंद्यावर कारवाई केलेली नाही. या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनमध्ये ज्याप्रमाणे क्रिकेटच्या मॅच चालतात त्याप्रमाणे दोन गट तयार झालेले. एक गट एकाची चोरी उघडी करतोय, दुसरा गट दुसऱ्याची चोरी उघडी करतोय आणि याची समाज माध्यमावर तालुक्यात नाही नव्हे तर जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू आहे. याबाबत ऋषिकेश अधिकारी आणि तानाजी बर्डे यांचं याच्याची कसलंही देणं घेणं नसल्यासारखं वागणं आहे. खरं तर ऋषिकेश अधिकारी यांचे नाव अधिकारी आहे, पण त्यांनी त्यांचे अधिकार गहाण ठेवलेत का काय असा प्रश्न सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी पडलेला. मी या ठिकाणी व आपण सर्वच जण वर्तमानपत्रामध्ये आलेल्या बातम्या पाहिलेल्या आहेत. या ठिकाणी 10 ते 12 चक्रीचे त्या ठिकाणी अवैधरित्या व्यवसाय चालू आहेत. त्याचप्रमाणे 3-4 ठिकाणी जुगारीचे व्यवसाय चालवले आहेत, 3 मटक्याचे व्यवसाय चालवले आहेत. अनेक ठिकाणी अवैध दारू धंद्याची विक्री ज्याप्रमाणे एखादा लायसनधारक खुलेआम समजा मद्य विक्री करत असेल अशा प्रकारे त्याला परवानगी मिळाली का काय, हा रस्त्यावर आणि भर लोकवस्तीमध्ये अशा प्रकारचे धंदे करत आहे. परंतु सासवड पोलीस स्टेशनला आणि उपविभागीय अधिकारी यांना याचं कुठलंही देणं घेणं राहिलेले नाही. आणि त्यामुळं मी 28/3/2025 रोजी कोल्हापूर परिक्षेत्राचे DIG साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब सुनील फुलारे साहेब यांना पत्रव्यवहार करून, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेब त्या ठिकाणी पंकज देशमुख सर, DYSP Tanaji Barde साहेब आणि सासवड पोलीस स्टेशनचे PI Rishikesh अधिकारी साहेब यांना 28/3/2025 रोजी पत्रव्यवहार केला. आणि अवैध धंदे जर बंद झाले नाही तर मी स्वतः त्या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसणार आहे. या बाबीला 3 आठवडे होऊनसुद्धा आणि 10/2/2025च्या आंदोलनानंतर सासवड पोलीस स्टेशननी एकाही धंद्यावर कारवाई केलेली नाही. सासवड पोलीस स्टेशनच्या गलिच्छ कर्मचाऱ्यांच्या गलिच्छ कारभाराबाबतच्या बातम्या ह्या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या आहेत. काही लोकांनी की बाबा ह्या कर्मचाऱ्यांच्या अवैध धंद्याची पार्टनरशिप आहे, अशा प्रकारच्या चर्चा माध्यमातून पुढे येत आहेत. त्यानुसार माननीय SP साहेबांनी त्या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांची इन्क्वायरी चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या साक्षाही घेण्यात आलेल्या आहे. अशा प्रकारचं काम असूनसुद्धा त्या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी ऋषिकेश अधिकारी आणि भोर उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे हे अवैध धंदे रोखण्यास सपशेल अपयशी ठरलेले आहेत आणि त्यामुळं हे अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची कारवाईची अपेक्षा करणं हे चुकीचं ठरणार आहे. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख साहेब असतील किंवा या ठिकाणी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब असतील, यांना विनंती करतो की सासवडला हे पोलीस स्टेशनचे कारभारी आता बदलण्याची वेळ आली आणि त्यामुळं यांची बदली केली पाहिजे. त्याशिवाय खऱ्या अर्थानं या तालुक्यातील सर्वसामान्य लोकांच्या घरासमोर चाललेले हे अवैध धंदे बंद होणार नाही. हे अवैध धंदे बंद झाले नाही तर उद्या आम्ही माननीय SP साहेब यांच्या कार्यालयासमोर सुद्धा आंदोलन करणार आहोत. मी या तालुक्यातील सर्व पत्रकारांना नम्र विनंती करतो की खऱ्या अर्थानं इतर तालुक्यातले पत्रकार येऊन त्यांनी या ठिकाणी अवैध धंद्याची माहिती घेऊन त्याचा लेखाजोखा प्रामाणिकपणे मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. पुणे जिल्ह्यातील इतर तालुक्यातील पत्रकारांनी येथली विस्तृतपणे माहिती घेऊन ती प्रसिद्ध करून या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा जो कारभार आहे तो उघड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणही या तालुक्याचे नागरिक म्हणून, पत्रकार म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे सासवड पोलीस स्टेशनमध्ये गलिच्छ प्रकारचा कारभार चाललेला आहे आणि सासवड पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांनी पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन करण्याचं पाप केलेलं आहे. हे पाप आपण आपल्या चॅनलच्या आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून उघड करावं अशी विनंती मी पत्रकारांना करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.